नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरती 2025 साठीच्या डेली सरावाचा दुसरा भाग पाहणार आहे, ज्यामध्ये आपण पोलीस भरतीशी संबंधित महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळे वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. आजचा पहिला प्रश्न आहे, म्हणजेच सिरीजमधील 21वा प्रश्न आहे, क्ष व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यामध्ये काय म्हणून केला जातो? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे की क्षची निर्मिती कशी होते, तर त्याच्यामध्ये क असतं, षटकोनाचं श असतं आणि नंतर अ असतं. अशा प्रकारे शची निर्मिती होते, म्हणजेच दोन व्यंजनांची मिळून क्षची किंवा न्यची निर्मिती होते. ठीक आहे. आणि मित्रांनो, जेव्हा दोन स्वर एकत्र येतात तेव्हा आपण काय म्हणतो, संयुक्त स्वर तयार झाला. त्याच प्रकारे दोन व्यंजन एकत्र आल्यावर काय होईल, संयुक्त व्यंजन तयार होईल. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, क्ष आणि ज्ञ ही एकापेक्षा अधिक व्यंजनांपासून बनतात, म्हणून काय आहेत, संयुक्त व्यंजन आहेत. म्हणजे पर्याय 3 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22, पोलीस क्षेत्राशी संबंधी संशोधन करणारी संस्था कोणती? या ठिकाणी पहा मित्रांनो, पोलिसांशी संबंधित संशोधन करणारी संस्था आहे BPR&D. मित्रांनो, याचा फुल फॉर्म काय असतो, Bureau of Police Research and Development. ठीक आहे. म्हणजे मित्रांनो, आपलं उत्तर काय असणार आहे, पोलिसांशी संबंधित संशोधन करणारी संस्था कोणती, BPR&D किंवा BPRD असं म्हटलं तरी चालेल. रॉ काय आहे, रॉचा फुल फॉर्म काय असतो, रिसर्च अँड अनालिसिस विंग. ही भारताची गुप्तहेर संघटना आहे. NCRB National Crime Records Bureau आणि DRDO Defence Research and Development Organisation. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी कोणता वर्ण हा औष्ठ्य वर्ण नाही? या ठिकाणी पहा, औष्ठ्य वर्ण म्हणजे कोण असतात किंवा काय असतात, तर ज्या वर्णांचा उच्चार करताना आपल्या ओठांची हालचाल होते आणि आपले ओठ एकमेकांना चिकटतात त्या वर्णांना काय म्हणायचं, तर औष्ठ्य वर्ण म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, प चा उच्चार करा, प काय होतं, आपले ओठ एकमेकांना चिकटतात. त्याचप्रकारे प चा पूर्ण गट म्हणजेच प फ ब भ म या सर्वांचा उच्चार करताना आपले ओठ आहेत ते आपल्या एकमेकांना चिकटतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी प ब म काय आहेत, औष्ठ्य आहेत. परंतु राहिला काय, न. मग न चा उच्चार करताना काय होतं, तर न हा त च्या गटातील आहे आणि त च्या गटातील सर्व व्यंजनांचा उच्चार करताना काय होतं, तर आपली जीभ आपल्या दातांना स्पर्श करते, म्हणून यांना काय म्हणायचं, दंत्यवर्ण म्हणायचं. आणि न देखील काय आहे? दंत्यवर्णांच्या गटात आहे, कारण याचा उच्चार करताना देखील आपली जीभ आहे ती आपल्या दातांना स्पर्श करते, वरच्या दातांना स्पर्श करते. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 न हा काय आहे? औष्ठ्य नाही. कोणता आहे? तर दंत्य आहे. ठीक आहे, न उच्चार करा न. जो न असतो बाणाचा, त्याचा उच्चार करताना आपली जीभ आपल्या मूर्धेला स्पर्श करते म्हणून तो मूर्धन्य. आणि जो न असतो नळाचा, त्याचा उच्चार करताना आपली जीभ आपल्या दातांना स्पर्श करते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभय निदर्शक असे कोणते चित्र आहे? मित्रांनो, आपण पोलीस भरतीसाठी तयारी करतोय, त्यामुळे महाराष्ट्र पोलिसांचा ध्वज कसा आहे आपल्याला माहीत असलं पाहिजे. तर हा निळ्या रंगाचा एक झेंडा आहे, एक ध्वज आहे, ज्याच्यावर पंचकोनी तारा आहे आणि ताऱ्याच्या मध्ये काय आहे? वर्तुळामध्ये हाताचा पंजा आहे. आणि मित्रांनो, हाताचा पंजा काय आहे? अभय निदर्शक चित्र आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी याचा अर्थ काय असतो की सदरक्षणाय खल निग्रहणाय. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1. अभय निदर्शक चिन्ह कोणते? हाताचा पंजा. आणि जर आकृती विचारली तर कोणती आहे? तर पंचकोनी तारा आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 25, कृष्णा नदी महाबळेश्वर येथून उगम पावते या वाक्यातील विशेष नाम ओळखा. आता या ठिकाणी पहा, एखाद्या ठिकाणाला दिलेलं जे नाव असतं, एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या ठिकाणाला दिलेलं जे नाव असतं त्याला काय म्हणायचं? त्या ठिकाणचं किंवा त्या व्यक्तीचं किंवा त्या वस्तूचं विशेष नाम म्हणायचं. उदाहरणार्थ कृष्णा हे काय आहे? नदीचं विशेष नाम आहे. महाबळेश्वर हे शहराचं विशेष नाम आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी कृष्णा आणि महाबळेश्वर ही काय झाली? विशेष नाम, म्हणजे पर्याय 3. त्यासोबतच पहा, नदी हे काय आहे? तर हे एक सामान्य नाम आहे आणि महाबळेश्वरसाठी शहर हे काय असणार आहे? एक सामान्य नाम असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 26, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी टिंबटिंब येथे आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी, तर मित्रांनो ही संस्था आहे ती पुणे या ठिकाणी आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, 2009 साली झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनीची म्हणजेच महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमीची स्थापना करण्यात आली होती. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 27, पुढील शब्दाचे लिंग ओळखा. पुरण पोळी. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, जेव्हा जोड शब्द येतात तेव्हा त्या ठिकाणी जो शेवटचा शब्द असेल त्याचं जे लिंग असेल ते पूर्ण शब्दाला लागू होईल. जसं की पुरणपोळीमध्ये पुरण आणि पोळी, पोळी काय आहे? स्त्रीलिंगी, म्हणून पूर्ण शब्द काय झाला? स्त्रीलिंगी झाला, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. आणखी उदाहरण पाहायला गेलं तर मीठ भाकरी, या ठिकाणी मीठ काय आहे? नपुंसकलिंगी आणि भाकरी स्त्रीलिंगी. आणि जर आपण मीठ भाकरी म्हटलं तर मीठ भाकरी खाल्ली म्हणजे काय? मीठ भाकरी हा पूर्ण शब्द स्त्रीलिंगी होतो, कारण त्या ठिकाणी काय होतंय, दोन शब्द जोडून आल्यानंतर दुसऱ्या शब्दाचं लिंग असतं ते पूर्ण शब्दाला लागू होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 28, दहशतवादाशी संबंधित गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा कोणती? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतामध्ये दहशतवादविरोधी कारवाया करण्यासाठी NIA म्हणजेच नॅशनल इंटेलिजन्स एजन्सीची स्थापना करण्यात आली आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, NIA भारतातील दहशतवादाशी संबंधित गुन्ह्यांना रोखण्यासाठी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, जसे केळ या शब्दाचे अनेक वचन केळी होते, तसेच वेळ या शब्दाचे अनेक वचन काय? आता या ठिकाणी केळ केळी, वेळ वेळी होईल का? नाही. या ठिकाणी पहा, केळचं अनेक वचन असतं केळी, एक केळ अनेक केळी. तसेच वेळचं अनेक वचन असतं वेळा, एक वेळ अनेक वेळा. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3, केळ केळी म्हणून वेळ वेळी करायचं नाही. ठीक आहे. काय असणार आहे वेळसाठी? वेळा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 30, इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? आता मित्रांनो, इंटरपोल म्हणजे काय? International criminal police organisation. तर मित्रांनो, ही संस्था आहे ती सध्या फ्रान्समधील लिऑन या शहरातून काम करते. म्हणजेच इंटरपोलचं मुख्यालय कुठे आहे? फ्रान्समधील लिऑन या शहरामध्ये. म्हणजे पर्याय 2 हे आपलं उत्तर आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा,
प्रश्न क्रमांक 31, टेबलावरील ती माझी वही आहे या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. आता या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये ती हे सर्वनाम आलेलं आहे आणि ती हे कधी वापरतात तर जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी. आणि मित्रांनो, लक्षात काय ठेवायचं, जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी ज्या सर्वनामांचा वापर होतो त्यांना काय म्हणायचं? दर्शक सर्वनाम असं म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? ती हे काय झालं? दर्शक सर्वनाम, पर्याय 4. तर मित्रांनो, दर्शक सर्वनाम कोणते कोणते आहेत? तर तो, ती, ते, हा, ही, हे, ही काय आहेत? दर्शक सर्वनाम आहेत. आणि संबंधी विचारलं तर काय असणार आहेत? जो, जी, जे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 32, आंतरराष्ट्रीय विपश्यना केंद्र नाशिक जिल्ह्यात कोठे आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय विपश्यना केंद्र आहे ते नाशिक जिल्ह्यामधील इगतपुरी या ठिकाणी आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1. ठीक आहे, नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी. तर मित्रांनो, या विपश्यना केंद्राचं नाव काय आहे? धम्मगिरी असं आहे. काय आहे? धम्मगिरी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 33, खालीलपैकी कोणता शब्द क्रियापद नाही? पेरणे, वेचणे, उपणणे या सर्व काय आहेत मित्रांनो? क्रिया दाखवणारे शब्द आहेत, म्हणजेच क्रियापद आहेत. परंतु उपरणे म्हणजे काय? तर उपरणे हे एक वस्त्र असते जे गळ्यामध्ये टाकले जाते. म्हणजे या ठिकाणी उपरणे काय झालं? क्रियापद नसून एक नाम झालं. म्हणजे पर्याय 2, उपरणे हे क्रियापद नाही. प्रश्न क्रमांक 34, आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ टिंबटिंब येथे आहे. मित्रांनो, आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ आहे लासलगाव. आणि मित्रांनो, ही लासलगाव बाजारपेठ आहे ती नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 लक्षात ठेवायचं, आशियातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ लासलगाव, नाशिक. प्रश्न क्रमांक 35, पुढील वाक्यातील कर्ता ओळखा. राजाला सोनेरी मुकुट शोभतो. आता मित्रांनो, कर्ता ओळखायचा असेल तर पहिल्यांदा वाक्यातील क्रियापद शोधायचं, क्रियावाचक शब्द शोधायचा. मग या ठिकाणी पहा, क्रिया कोणती आहे? शोभण्याची, म्हणजे शोभतो हे काय झालं? क्रियापद झालं. आता या ठिकाणी पहा, आपण क्रियापद शोधलं की काय करायचं? तर क्रियापदाला प्रश्न विचारायचा, नारा नारी कोण, म्हणजेच करणारा कोण किंवा करणारी कोण. मग मित्रांनो, जे काय उत्तर असेल ते काय असणार आहे त्या वाक्याचा कर्ता. मग या ठिकाणी पहा, मुकुट शोभतो, शोभणारा कोण? मुकुट. म्हणजे या ठिकाणी कर्ता कोण झाला? तर मुकुट हा या वाक्यातील कर्ता. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, सोनेरी हे काय आहे? विशेषण आहे मुकुटसाठी. आणि राजाला हे काय आहे? या वाक्यातील कर्म आहे. मुकुट शोभतो, काय शोभतो? मुकुट, म्हणजे मुकुट हा कर्ता. आणि कोणाला शोभतो? तर राजाला शोभतो, म्हणजे राजा हा काय झाला? कर्म. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 36, मराठी भाषा गौरव दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? या ठिकाणी पाहायचंय मराठी भाषा गौरव दिन आहे तो दरवर्षी 27 फेब्रुवारीला साजरा केला जातो. पर्याय 2 हे आपलं उत्तर आहे. आणि मित्रांनो का केला जातो? कारण याच दिवशी मराठीतील एक सर्वश्रेष्ठ मानले जाणारे कवी कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांची जयंती असते. आणि मित्रांनो यांची जयंती म्हणूनच हा दिवस मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 37, जे शब्द क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण काय पाहिलं विशेषणाबद्दल? जे शब्द नामाबद्दल अधिक माहिती सांगतात त्यांना विशेषण म्हणतात आणि जे शब्द क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतात त्यांना काय म्हणायचं मग? क्रिया विशेषण. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, जे शब्द क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतात त्यांना क्रियाविशेषण म्हणतात. प्रश्न क्रमांक 38, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे जन्मस्थळ नाशिक जिल्ह्यातील टिंबटिंब आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजेच विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील भगूर या गावामध्ये झाला होता. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2, सावरकरांचा जन्म भगूर या ठिकाणी झालेला होता. जिल्हा कोणता विचारला तर नाशिक. प्रश्न क्रमांक 39, खालीलपैकी शब्दयोगी अव्ययांचे प्रकार कोणते? आता या ठिकाणी पहा, प्रथमा, द्वितीया, चतुर्थी विभक्ती आहेत. विकल्पबोधक, कारणबोधक, संकेतदर्शक उभयान्वयी अव्यय आहेत. कर्तरी, कर्मणी, भावे प्रयोग आहेत. मग राहिलं काय? कारणवाचक, विनिमयवाचक, परिणामवाचक हे काय आहेत? तर शब्दयोगी अव्यय आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. आणि प्रश्न क्रमांक 40, कुंभमेळ्याचे आयोजन दर टिंबटिंब वर्षांनी होते. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, जर प्रश्न असा विचारला की कुंभमेळ्याचे आयोजन एका ठिकाणी दर किती वर्षांनी होते, तर मित्रांनो याचं उत्तर असणार आहे 12 वर्षांनी. परंतु जर विचारलं की कुंभमेळ्याचे आयोजन दर टिंबटिंब वर्षांनी होते, म्हणजेच मित्रांनो कुंभमेळ्याचं आयोजन आहे ते किती वर्षांनी होतं असा प्रश्न विचारला तर त्या ठिकाणी उत्तर असणार आहे 3 वर्षांनी. कारण मित्रांनो कुंभमेळा आहे तो 4 ठिकाणी भरतो. कोणती 4 ठिकाणं आहेत? महाराष्ट्रातील नाशिक, उत्तर प्रदेशमधील प्रयागराज, उत्तराखंडमधील हरिद्वार आणि मध्य प्रदेशमधील उज्जैन या 4 ठिकाणी कुंभमेळा भरतो. आणि मित्रांनो या 4 ठिकाणी दर 3 वर्षांनी भरतो. समजा आज या वर्षी प्रयागराजला भरला तर पुढील 3 वर्षांनी तो इतर 3 ठिकाणापैकी एका ठिकाणी भरेल, तिथून पुढे 3 वर्षांनी आणखी एका ठिकाणी भरेल. परंतु मित्रांनो, पुन्हा एका ठिकाणीच कुंभमेळा होण्यासाठी किती वर्ष लागतील? 12 वर्ष लागतील. त्याप्रमाणे मित्रांनो, जर प्रश्न असा असेल की कुंभमेळा किती वर्षांनी भरतो, तर दर 3 वर्षांनी भरतो, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. परंतु जर असं विचारलं की कुंभमेळा हा एका ठिकाणी किती वर्षांनी भरतो किंवा पुन्हा येतो, तर तो दर 12 वर्षांनी येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.